नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Odisha राज्याचे गव्हर्नर हरिबाबू कंभापती यांच्या प्रमुख उपस्थितीत भुवनेश्वर येथील राज्यभवनमध्ये दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला असल्याची माहिती राष्ट्रीय अध्यक्ष मराठा सेवा संघ अर्थकोष कक्षचे किशोर भोसले यांनी दिले. दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र दिन संपूर्ण राज्यभर साजरा केला जातो, परंतु नेलकरंजी गावचे सुपुत्र किशोर भोसले हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर भूमिका घेत असतात. फेब्रुवारी महिन्यात ओडिसा राज्यातील सर्व मराठी गलाई बांधवांनी भुवनेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली होती. आता ओडिसा राज्याचे गव्हर्नर हरिबाबू कंभांपती यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी गव्हर्नर कंभापती यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सर्व मराठी बांधवांच्या वतीने भेट देण्यात आला. यावेळी ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज मला माहीत आहेत, मी त्यांच्यापासून प्रेरित झालोय. यावेळी पोलीस प्रशासन, पदाधिकारी, ओडिसा राज्यातील सर्व मराठी बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.